नमस्कार, मी गौरी संतोष शिवपूजे. आपण पाहत आहे खानदेशचे number 1 news channel Star18 news channel.
बंधूंनो, या कारकिर्दीमध्ये त्यांना साऱ्यांनी मोलाचं योगदान साऱ्यांनी दिलं. गावकऱ्यांनी सुद्धा त्यांचं तोंड भरून कौतुक केलं. सारी पत्रकार मंडळी असेल, सारे नेते मंडळी असतील, साऱ्यांनी साहेबांच्या कामाचं पावती म्हणून 5 वर्ष निर्विघ्न कार्य त्यांचं पार पडलं. तसेच गावातील जे जे काही सामाजिक कार्य होते, कधीच पक्षपात किंवा धर्माचं, या धर्माचं त्या धर्माचं असं कुठलंच काम साहेबांच्या हातून कधी घडलं नाही, कुठलाच भेदभाव झाला नाही. विकास करताना आम्ही सगळे सोबत होतो. आधी विरोधक म्हणून आपले 4-5 जण होते, परंतु कधीच असा सत्ता पक्ष विरोधी पक्ष असा आपल्या नगरपालिकेमध्ये घडलं नाही.
म्हणजे क्लास 2 म्हणजे क्लास 1 शिव होणार आहे. म्हणजे सरांचा पुढचा जो मार्ग आहे तो म्हणजे आतापर्यंत ते रेल्वे प्रवास होते, आता ते विमानात जाणार आहे. चांगला प्रदेश होता. तरी आता
बस मधून मधून त्या विमानात.
त्यांच्या पुढच्या भव्य आयुष्यात म्हणजे सर आता क्लास 1 CO होतील, पुढे आपली नगरपरिषद नगर परिषद होणार आहे, तर भविष्यात येतील आणि शेठजी त्यांना आणतील याची मला खात्री आहे.
साहेबांचे जीव हरून गेला इथे.
पिंजारी साहेबांनी विरोधक, सत्ताधारी अशा सर्व काळामध्ये सर्वांना सारखं वागणूक देऊन जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या कार्यकाळात सर्व विकास कामं झाली.
तर ते शेंदुर्णीच्या विकासाचं पाया भरण्याचं काम हे सीओ साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे.
तुम्ही या, मग तुम्ही या, तुम्ही या,
त्याच्यामुळे भविष्यात ही बिल्डिंग उंचच राहील आणि अजून उंचच उंच जाईल.
तुम्ही या म्हटलं.
आणि दुसरं एक साहेब, या 5 वर्षाच्या काळात आमच्याकडनं काही चुका झाल्या असतील तर तुम्ही, मी पहिलेच म्हटलं की तुम्ही आमचे मार्गदर्शक होते, त्याच्यामुळे त्या चुका पोटात घाला.
तासभर करून घ्या. त्या अक्षर द्या पण
जे सहकार्य आतापर्यंत ठेवलं आहे, इथून पुढे तुम्ही जिथेही जाल तिथे पण असंच प्रेम, असंच सहकार्य असू द्या.
अक्षर मोटरसायकल बसतो,
स्वीकृत नगरसेवक म्हणून सरांसोबत एक वर्ष काम केलेलं आहे. तर सरांसोबत काम करताना सरांनी आम्हाला स्वीकृत आणि निर्वाचित सदस्य असा भेदभाव न करता सर्वांना सारखा न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कधी काही काम पडलं आणि आम्ही फोन लावला तर सरांनी आमचे कामं वेळोवेळी एका याच्यात केलेले. त्याबद्दल सरांना पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
माझ्या जीवनामध्ये 45 वर्ष झाले या सभागृहामध्ये मी काम करतोय. मग ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, आता 5 वर्ष झाले या नगरपालिकेच्या माध्यमातून असेल.
पॉझिटिव्ह थिंकिंग, हा होईल हे काम कसं होणार नाही, आपण ते बरोबर बसवू, अशा प्रकारचा ऊर्जा स्रोत असलेला माणूस आपल्या नगरपालिकेला मिळाला होता. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण त्यांना या ठिकाणी निरोप देतोय, पण ऋणानुबंध तुमचा आमचा कायम राहायचा आहे. निश्चितच आमच्या सुखादुखात तुम्ही सदैव आमच्या पाठीशी या ठिकाणी या उभे राहा. आम्ही तुम्हाला भविष्यामध्ये सगळ्या ठिकाणी मदत करू, सहकार्य करू. इतकी मोठी ताकद भाऊच्या माध्यमातून आपल्या जवळ आहे. तुमचं इच्छेच जे स्थळ आहे ते 100% आम्ही तुम्हाला मिळवून देऊ, मोठी नगरपंचायतची, आणि ते होईल. भाऊनी कालही मला शब्द दिला की तिथे आपण त्यांचं करून देऊ. एखाद्या मोठ्या माणसाचं काम 2 दिवस उशिरा झालं असेल या ठिकाणी, पण गरिबाच्या माणसाला न्याय देण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून सतत झालं. आम्ही सगळे नगरसेवक एक न्याय पैशाचा डाग नाही, अतिशय अनुकूलता सगळी. आणि भाऊ नेहमी आपल्या नगरपालिकेची नगरपंचायतची प्रशंसा करत असतात की काम करायचं असलं तर तिथे जाऊन तुम्ही बघा कशा प्रकारचं काम या ठिकाणी होतं. पुनश्च आपल्या सगळ्यांच्या वतीने मी साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि साहेब तुमची उत्तरोत्तर प्रगती हो आणि तुम्ही जिथे जाल तिथे तुमच्या नावाला साजेसं असं काम तुम्ही कराल. इथला अनुभव तुमच्या पाठीशी आहे. तुमचं मन दुखवलं असेल, तुमच्या मनाच्या विरुद्ध वागलो असेल आम्ही काही, तर तुम्ही उदार अंतःकरणाने आम्हाला सगळ्यांना कार्यकर्त्यांना क्षमा करावी आणि पुनश्च ऊर्जा घेऊन या ठिकाणाहून तुम्ही जावं आणि यशस्वी व्हावं. आणि तुम्ही अभिमानानं सांगाल, मी माझं सगळं ट्रेनिंग झालं तिकडे कर्जतलं जरी झालं असलं तरी शेंदुर्णीला झालंय आणि मी शेंदुर्णीतून आलोय, त्याच्यामुळे तुम्हाला आदराने लोक पाहतील. पुनश्च तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
आजचा दिवस माझ्या जीवनातील खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण गिरीश भाऊंच्या माध्यमातून 24 जुलै 2019 रोजी माझी ऑर्डर झाली. 25 जुलैला मी इथं रुजू झालो आणि तुमच्या सर्वांच्या कृपेने क्लास 1चं प्रमोशन आहे. भाऊंच्याच कृपेने परत चांगल्या ठिकाणी पण पोस्टिंग मिळते. तर ह्या माध्यमातून मी म्हणेल, आपण सर्वांचा खूप आभारी आहे की आपण सर्वांनी मला समजून घेतलं. कर्मचारी खूप खूप आज्ञाकारी कर्मचारी इथं, पदाधिकाऱ्यांच्या बाबतीत असो की अधिकाऱ्यांच्या बाबतीत असो, खूप ऐकून आहेत. आणि तुम्हाला सांगतो, खूप चांगली सिस्टीम इथं बसलेली होती,
लोकेश चांगलं.
खूप चांगलं काम झालं. नंतर आपला लोकेश होता, माझी वसुंधरामध्ये खूप उत्तम कार्य आपण केलं, राज्य लेवलला आपण चमकलो.
सोंजे होता, माहिती अधिकाऱ्याच्या बाबतीत खूप चांगलं काम झालं त्या माणसाकडनं. आपण जेव्हा अकाउंटला कमी होतो, अकाउंट विभागाला तेव्हा वराडे आले, त्यांनी पण अकाउंट विभाग इतका सिस्टमॅटिक करून टाकला आहे की आता कधी बी ऑडिट हो, कसं बी हो, सगळं डॉक्युमेंट कंप्लीट आहे आजच्या घडीला. नंतर कोल्हे आले, त्यांचं बी काम कर्मचाऱ्यांकडनं काम करून घेणं खूप चांगलं होतं.
कितीत बोल, कितीत बोल.
सागर होते, पंकज होते, इरफान होते, कलीमबाई होते, आपला पायलाने पाणी पुरवठा खूप चांगला सांभाळला, कपिल आहे. म्हणजे मी तर म्हणतो असं जे कॉम्बिनेशन बनलेलं होतं ना, त्या कॉम्बिनेशनमध्ये आपण कधीच मागे पडलो नाही. कलेक्टर सरांच्या जेव्हाही मिटिंग व्हायच्या, जेव्हा ते फ्लेक्स बोर्डवर असायचं, सर्व काम शेंदुरी पूर्ण. माग खूप म्हणजे निश्चितच माझ्या जीवनातील टर्निंग पॉईंट आहे की या लोकांनी मला समजून घेतलं, माझ्याकडनं काम करून घेतलं.
Relax, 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 relax.
पाणी ले.
पाणी घे,
जीवनात काय पाहिजे आपण
पाणी घे.
पाणी घे.
एक प्रशासकीय अधिकाऱ्याची कारकीर्द चांगली झाली, आनंदाने तो त्या गावातनं जातोय, याच्यावर काय पाहिजे? लोकांमध्ये तुमची इमेज जर एवढे दिवस करूनही बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही पक्षांचं पण पाहिलं आहे की खूप काळ सत्तेत राहिलं तर अँटी इन्कम्बन्सी तयार होते, परंतु तसंही 5 वर्ष काम करूनही जर लोक तुम्हाला स्वीकार करत असतील, तुमचं चांगलं नाव काढत असतील, तर ही मी म्हणतो हीच खरी कमाई झाली. तुमच्या सर्वांच्या माध्यमातून जे प्रेम लाभलं, नक्कीच याचा मी ऋणी राहील. ना काही माझ्याकडनं चुका झाल्या असतील तर सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की मोठ्या मनाने मला माफ करा. कर्मचाऱ्यांना विनंती आहे की निश्चितच मी जर जातोय तर चांगल्या भावना ठेवा, मला माफ करा.